तर बघा आपला भारत भारत देश कृषी प्रधान देशाके आणि या भारतामध्ये आतापर्यंत अनेक राज्य होऊन गेले आणि नंतर बघा आपल्या भारत लोकशाही बघा भारतामध्ये राजसत्व धर्मसत्ताचा अंकुश होता काय होता राज सत्व व धर्मस्थांचा होता त्यामुळे राज्य अत्यंत आपण तर सणाला दूर होता म्हणजे वैभवश्य आपला भारत बघा पूर्वीच्या काळी होता मात्र आता काय झालं या कलयुगामध्ये काय झालं राज सत्यव धर्माचा अंकुश राहण्यापेक्षा काय धर्म सत्य राज सत्यचा अंकुश झाला आणि म्हणून या कुठेतरी बदल बघा होणं गरजेचं आहे की आणि आपण आपण पाहतो की लोकशाहीचे तत्व पायमली तुटे जातात की म्हणून बाबांना वाटतं जी लोकशाही आंबेडकर साहेबांनी तत्व लिहून ठेवलेले आहेत त्याप्रमाणे जर लोकशाही चालली तर खऱ्या अर्थाने लोकशाही शुद्ध आपला राज राज कर शुद्धीकरण झालं असं म्हणता येईल आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सर्व भक्त परवानी विचार केलेला आहे आणि कोणता नारा दिलेला आहे लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा आणि आमच्या सर्व भक्तप्रभावांनी काय संकल्प केलेला आता हे राजकारण काय जर शुद्ध झालं पाहिजे त्याप्रमाणे पावला जाऊन त्या निर्णय घेतला की बैठक निर्णय घेऊन त्यांनी ठरवलं की सर्वांच्या वतीने बाबांना या लोकसभेला उभा करायचं आणि लढायचं आणि जिंकायचं सुद्धा जय बाबाजी जय बाबाजी कुठल्या पक्षातून उमेदवारी करणार कुठल्या पक्षातून बघा आमच्या या बाबांच्या या सर्व भक्ती परिवारामध्ये बघा सर्व पक्षाची मंडळी लक्षात येऊ त्याप्रमाणे सात लोकसभा मतदारसंघामध्ये आपले भक्त परिवार आहेत आणि म्हणून बाबांनी प्रथमता असा बघा विचार केलेला आहे की आतापर्यंत आपण राष्ट्रवादी काँग्रेस असो काँग्रेस असो भाजप शिवसेना असो सर्वांना या ठिकाणी आमच्या सर्व भक्त परिवाराने काय आहे त्यांना मदत म्हणजे मदत केली किंवा त्यांना हातभार लावेत आणि मग म्हणून म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी विचार केलेला आहे की कोणत्याही पक्षामागे आम्ही जाणार नाहीत कोणी पक्षाला आम्ही जाणार नाही कोणी पक्षचं आमच्या बरोबर असेल तर त्यांना आम्ही जयबाबाजी करून त्यांचा विचार करूया निफड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर तुम्हाला पाठिंबा देतील का निपड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर तुम्हाला घरपु तिळ क्षण तिळ शंका शंकाच नाही